माझ्या हाताला लागणारा जो पार्ट होता तो तिथं अवेलेबल नव्हता. जर ऑपरेशन झालं नसतं तर मला 70 ते 80 हजार रुपये खर्च झाला असता. त्याच्यासाठी आमच्याकडनं एक रुपयाही त्यांनी खर्च घेतलेला नाही. नमस्कार, माझे नाव दीपाली दिनेश माने, राहणार बेंबळी, तालुका जिल्हा धाराशिव. आणि माझ्या हाताचा इम्प्लांट गेल्यामुळे म्हणजे 25 वर्षापूर्वी मला तो त्रास होता. गाडीहून पडले होते मी. मग ते हाड निसटले म्हणून सांगितले डॉक्टरांनी. त्याच्यामुळे त्यांनी मला हाड बसवण्याचा प्रयत्न केला आणि बसलं. तर सोलापूरला MRI केला, त्यात कळालं की हाताची गादी झिजली आहे, त्याच्यामुळं हाताचे म्हणजे हाड सटकते. नंतर मला राणादादाच्या दवाखान्याची माहिती भेटली. तेरणा हॉस्पिटलला गेला. माझ्या हाताला लागणारा जो पार्ट होता तो तिथे अवेलेबल नव्हता, पण दादानी स्वखर्चाने तो पार्ट अवेलेबल करून माझ्या हाताचे ऑपरेशन केले आणि कसला एक रुपयाही खर्च झाला नाही आणि माझं ऑपरेशन करताना पण कसला त्रास झाला नाही. आणि जर माझं जर तिथं म्हणजे मोफतमध्ये झालं आणि तिथं जर ऑपरेशन झालं नसतं तर मला 70 ते 80 हजार रुपये खर्च झाला असता बाहेर. त्याच्यामुळे मी दादाचे खूप खूप धन्यवाद आहे.